समुद्र आणि भारताने खरं तर घटनेद्वारे प्रस्थापित असलेला आपल्या भारताचा संविधानाच्या माध्यमातून अतिशय जगाला हवं हो वाटावं अशा पद्धतीचं ही लोकशाहीचं बळखट राज्य चालू केलं सुरुवातीला आपल्याला त्रास होता पण नंतरच्या काळामध्ये भारताने सर्व सर्व प्रगती केली भारतातला हा जो महाराष्ट्र आहे हा अतिशय गौरव संपन्न असलेलं राज्य आहे त्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांचा जन्माचा छत्रपती शिवरायांच्या किल्ले उल्लेख हा महाराष्ट्राचा मुकुटमध्ये राहिलेला आहे आणि या शिवजनिमध्ये आमचे सहकारी मित्र या तालुक्याचे सोपुत्र आदरणीय दत्ताबाई शिंदे बनकर फाटा आणि दत्ताबाई शिंदे हे एक वेगळं समीकरण आहे बनकर फाटा म्हटलं की जो सिम्बॉलिटिंग नाव पिढेचा त्याच्यामध्ये आमचं दत्ताबाऊ नाव आहे खरंतर पिढीत अडचणीत आणि सर्वसामान्य माणसाला अडचणी मदत करणारा हा कार्य करतो ह्या व्यक्तिमत्वाने कुठेही अपघात झाला कुणाला अडचण आली कुणाला रक्त रक्त कमी पडलं रक्ताची बॉटल द्यायची असते आणि कुणाचे ऑपरेशन करायचे असते या सगळ्या गोष्टीमध्ये दत्तभाऊचं काम अतिशय वरच्या क्रमांकाचे आणि माणसेच्या पट्ट्यामध्ये आहे माझा सुरुवातीपासून सहकारी मित्र आहे मला दोन हजार चौदाच्या आमदार करण्यामध्ये दत्तभाऊची अतिशय महत्त्वाची भूमिका होती एकूणच माझा पराभव झाला दत्तभाऊने माझी साथ सोडली नाही आणि चोवीसच्या कालखंडामध्ये सुद्धा अतिशय पायाला पाधून हे ज्या सगळ्या तरुणांनी जे काम केलं त्याच्यामध्ये दत्ता भाऊचा सुद्धा अतिशय महत्वाचा सियाचं वाटा राहिलेलं आहे मला सर्वसामान्य माणसाने माझ्या गळ्यामध्ये हे खरंतर आपुलकीची गोप किंवा हो प्रेमाचा जो जिवाण्याचा हार जो माझ्या मनामध्ये आणि माझ्या विजयामध्ये त्याने जो गोखलेला आहे त्याच्यामध्ये सर्वदूर सर्वसामान्य कार्यकर्त्याची त्याच्यामध्ये फार मोठ्या पद्धतीची भूमिका राहिलेली आहे दत्ता त्यातलं एक नाव आहे हा दत्त भाऊला मी या वाढदिवसाच्या अभिषेक चंदन सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो त्यांनी एक दरवर्षीप्रमाणे एक कॅलेंडर या ठिकाणी प्रकाशित केले आपल्या म्हणून आम्हाला आणि कॅलेंडर जाणार आहे कालही लोकांचे अपघात जास्त होतात म्हणून डुंबरो टोल करा बंद करायला दत्ताबाऊचा माझ्या माझ्याबरोबर खांद्याला खांदावर पुढाकार आलेला आहे असं सुरुवातामुळे समाजाच्या हिताचं काम करणं हे व्यक्तिमत्व आज वाढदिवसाच्या अभिषेक चंदन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या समोर समोरांना भेटलेलं आहे वाहतूक सेनेमध्ये अतिशय चांगलं काम करणारे व्यक्तिमत्व त्यांना खरंच समाज खूप कुठे आवड आहे माझा याचा ह्या कुटुंबाशी कौटुंबिक संबंध आहे त्यांच्या मातृश्री म्हणजे माझ्या मातृश्री मी नेहमी तिची चौकशी करत असतो अतिशय कष्टचं पुढे आलेलं व्यक्तिमत्व आहे परंतु अतिशय स्वाभिमानी आहे मी दत्ताभाऊ शिंदे यांना आपल्या सर्व तमाम मायबाब जनतेच्या वतीने महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य ना आणि आपल्या सर्व शरद सोनवणे मित्रपरिवार या सर्व मित्र वतीने मी मनापासून त्यांना